होतोच आणि त्यामुळं या ठिकाणी केवळ दर्शनासाठीच यायचं आज आम्ही निश्चित केलं होतं, परंतु आपण सर्वांनी उत्साहात या ठिकाणी सर्वजण एकत्रित आलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. निश्चित अतिशय पुरातन आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं निसर्गरम्य असं मंदिर या ठिकाणी आहे आणि त्यामुळं याच्या विकासासाठी आपल्याकडे भरपूर स्कोप आहे आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या परिसरातीलच नाही तर बाहेरून सुद्धा लोक या ठिकाणी दर्शनाकरता आले पाहिजे. इतक्या चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट आपण या ठिकाणी करू शकतो. माझी पूर्ण ट्रस्टच्या सर्व सदस्यांना, या ठिकाणी असलेल्या सगळ्या संचालक मंडळाला विनंती आहे की आपण या ठिकाणी जर एक चांगला आर्किटेक्ट लावला आणि त्या आर्किटेक्टवर जर आपण पाच पंचवीस हजार रुपये खर्च केले, आपल्याकडे संस्थांकडे आहे का काही पैसे?
आर्किटेक्ट लावला होता, त्याचे काय ब्ल्यू प्रिंट आहे दोन तीन प्रत आमच्यापाशी.
नाही, पण तसा आर्किटेक्ट नको. आता आपण त्या आर्किटेक्टला लावून जेवढी काही ही जागा आहे या प्रिमायसेसमध्ये आपण कशा कशा पद्धतीचं डेव्हलपमेंट करू शकतो. तर आज आपल्याला.